नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत ऋषिकेश आणि जानकी गाडीमधले धान्य सगळं माणसांकडे देतात आणि सगळ्यांना गोडाऊनमध्ये ठेवा असंही सांगतात आणि स्वतःही एक एक गोणी घेतात आणि त्यांच्या मागे मागे गोडाऊनकडे जाऊ लागतात. आणि त्यांचे नोकर ते बघतात की ऋषिकेश आणि जानकी गोडाऊनच्या दिशेने जात आहे. ते घाईघाईने जाऊन सयाजींना सांगतात की ऋषिकेश जानकी हे धान्य ठेवण्यासाठी गोडाऊनकडे गेलेले आहे. सयाजीराव इतके चिडतात, तुम्ही तिकडे जाऊच का दिलं, तुम्हाला अक्कल नाही का, असं रागवून ते घाईघाईने ऐश्वर्याला सांगायला जातात. ऐश्वर्या लगेच म्हणते काय झालं? मग तिचे बाबा सांगतात ते दोघंजणं गोडाऊनकडे गेलेले आहे. मग ती पण लगेच बाहेर धावत धावत जाते. इकडे ऋषिकेश आणि जानकी गोडाऊनच्या दिशेने जात असतात. आतमध्ये सौमित्राने एक ब्लेड पान जे मिळवलेलं होतं त्याने दोरी कापायला सुरुवात केलेली असते. तितक्यात त्यांना बाहेर संजनाची टक्कर होते. संजना तिची ओळख सांगते की मी तिची मैत्रीण आहे ऐश्वर्याची. मग दोघींची बोलणी होतात. मग ती त्यांना भेटून पुढे निघून जाते. आजी इकडे काळजीत असते की ऋषिकेश आणि जानकीनी शोधला असेल का सौमित्राला, तेच काम करण्यासाठी तिकडे गेलेले आहे ना, काय झालं असेल तिकडे, आजी विचारात पडलेली असते. इकडे शर्वरीची घाई झालेली असते की मेहंदी काढायला मुलगी आलेली आहे, आपण मेहंदीची सुरुवात करूया का? पण सुमित्रा म्हणते ऋषिकेश आणि जानकी अजून आलेले नाही, आपण त्यांच्यासाठी थोडं थांबायला हवं, घाई नको करायला, ते दोघे आले की लगेच सुरुवात करू. आजी म्हणते ही माहेरवाशीण आहे, आपण हिचं ऐकायला हवं. पण सौमित्रा म्हणते नाही, ऋषिकेश जानकी आल्याशिवाय सुरुवात करायची नाही. इकडे गोडाऊनमध्ये ऋषिकेश आणि जानकी पोचलेले असतात. सगळीकडे नजर फिरवून बघतात पण तिथे कसल्याही प्रकारचं काहीही त्यांना पुरावा भेटत नाही. ते इकडे तिकडे शोधू लागतात, आतमध्ये जातात, कुठे मध्ये काही दिसतंय का, दोरी वगैरे खुर्ची काही, तर काहीही दिसत नाही. सगळं काही सापडासूप साफसूप केलेलं असतं. इकडे सयाजीराव घाईघाईने त्या दिशेने धावत धावत जातात. ते बघतात की हे दोघंजण आतमध्ये काय करत आहे. मग त्यांना हाक मारतात सयाजीराव, ऋषिकेशराव काय चाललंय? तेव्हा तो सांगतो, अहो आम्ही ह्या गोण्या ठेवायला तुमच्या गोडाऊनमध्ये आलो होतो, आम्ही ठेवलं की लगेच निघणारच होतो, मग तुमचं गोडाऊन खूप छान आहे, अशा तशा त्यांच्या गप्पा सुरू होतात. मग सयाजीराव त्या माणसांना म्हणतात पटापट हे सामान ठेवून घ्या आणि चला बरं बाहेर, इथे जीव गुदमरतोय आपला, किती बंद बंद आहे. मग त्यांच्या तिथे बोलणी होते आणि मग ते बाहेर जायला निघतात. ऋषिकेश त्यांना सांगतो की तुमचे खूप आभार, तुम्ही आमचे दोन शब्द ऐकले आणि तयार झालात. आणि जानकीही त्यांचे आभार मानते, तुम्ही आमच्या विनंतीला मान दिला आणि हे आमचा वानोळा ठेवायला तुम्ही तयार झालात काका. मग ते म्हणतात आता आम्ही निघतो. मग ते निघायला जातात. इकडे जी गोष्ट घडली ती अशी होती की सौमित्राने दोरीने कापलेली असते आणि त्या खिडकीतनं बाहेर पळून गेलेला असतो. पळता पळता कुठे जावा त्याला दिसत दिसत नसते जागा. त्याला समोरून त्यांचीच माणसं दिसत असतात. दुसऱ्या दिशेने जातो, पळत सुटतो. तितक्याच समोरून ऐश्वर्या आणि तिची माणसं आलेली असतात. त्या माणसांना बघून तो घाबरतो. समोरून त्याला दादा आणि वहिनी दिसतात. त्यांना हाक मारायला तो तोंड उघडणार तितक्यात अवंतिकाच्या मागे असलेले गुंडांचा व्हिडिओ ऐश्वर्याने दाखवलेला असतो. तो पाहून सौमित्र खूप घाबरतो. ती म्हणते, माझी माणसं तिच्या मागेच आहे. तू जर थोडीशी जरी आवाज केला तर तुझ्या अवंतिकाचा जीवही धोक्यात आहे आणि तिचा जीवही जाण्याची शक्यता आहे. बघ तू काय करायचं आहे, माझ्याजवळ थांबायचं की पळून जायचं. आता तो गुपचूप त्यांनी ठरवल्या जागेत पुन्हा जाऊन बांधून ठेवतात त्याला. इकडे संजनाला ऐश्वर्या सगळी घडलेली हकीकत सांगू लागते. तिचा प्लॅनही सांगते. ऐश्वर्याने प्लॅन सांगितल्यानंतर संजना म्हणते, वा, तुझं तर डोकं एकदम व्यवस्थित चालते. मग दोघीजणी एकमेकींना मिठी मारतात. मी तुझ्या लग्नाला येऊ नाही शकणार, पण तुला लग्नाच्या खूप शुभेच्छा असं म्हणून ती आता निघते. इकडे ऋषिकेश आणि जानकीला काळजी असते. कुठेही सापडले नाही भाऊजी म्हणून जानकी काळजीत पडलेली असते. शर्वरीला खूप घाई झालेली असते, मेहंदीची तयारी सुरू करायची का. सौमित्रा म्हणत असते, थांब अजून जानकीला तरी येऊ दे. दोघींचा वाद चालू असतो. तितक्यात जानकी आणि ऋषिकेश तिथे येतात. त्यांना पाहून सगळेजण आनंदी होतात. चला आता पुढचे कार्यक्रम सुरू करायला आपण मोकळे. पण तितक्यात आजीने बॉम्बच टाकला एक प्रकारे. आजी विचारते, मिळाली का काही सौमित्राची खबर? म्हणजे काय? सुमित्राही तिला विचारते. तेव्हा सुमित्राला आजी म्हणते, तू आत्ताच्या आत्ता ऋषिकेश जानकीला विचार, त्यांनी सौमित्राला पळून जाण्यात मदत केली का किंवा अवंतिकाने केली का, ती कुठे आहे? तेव्हा सगळी बातमी आजी सांगते. मला यांच्या दोघांचं बोलणं ऐकलं, अवंतिकाचा फोन आला होता, सौमित्राला कोणीतरी किडनॅप केलं आणि हिला डाऊट आहे की सौमित्राला सयाजीच्या माणसांनी किडनॅप केलेलं आहे. तेव्हा ही सगळी हकीकत नानासाहेबांना कळलेली असते. नानासाहेब सविस्तर माहिती विचारू लागतात, काय झालं आहे ते सांग. जानकी सांगू लागते की सौमित्र भाऊजींचा जीव धोक्यात आहे, आम्हाला डाऊट आहे, त्यांना सयाजीच्या माणसांनी बांधून ठेवलेलं आहे. तितक्यात नानासाहेबांना बाहेर एक मुलगी उभी दिसते. ती मुलगी कोण आहे म्हणून तिच्या मागे ते गार्डनमध्ये जातात. तिथे ती एका झाडाच्या मागे लपण्याचा प्रयत्न करते. नानासाहेब तिच्यावर खूप रागवतात. तिला चेहऱ्यावरचा मास्क काढायला लावतात. तिने चेहरा खोलल्यानंतर ती सगळ्यांसमोर येते आणि अवंतिका अशी हाक मारत जानकी समोर येते. मग सगळ्यांना समजतं की हीच ती अवंतिका, हिच्यासाठी सौमित्र लग्न सोडून पळाला. नानासाहेब खूप चिडतात. मग ती सांगू लागते, त्यांच्या जीवाला धोका आहे नानासाहेब, आपण त्यांना शोधायला हवं. पण नानासाहेब इतके चिडलेले असतात की ते ऋषिकेश आणि जानकीचं कसल्याही प्रकारचं ऐकायलाच तयार नसतात. ते म्हणतात, माझ्यासाठी आजपासून सौमित्र मेलेला आहे, मी त्याच्या नावाची आंघोळ करतो. त्याच्या नावाची आंघोळ केल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो. पुढे जे काय होणार ते पाहणं खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनलला सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.